जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये जिल्हा परिषद अंचलगाव शाळेतील सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी कल्याणी ईश्वर गायके या विद्यार्थिनीची केंद्रीय नवोदय विद्यालय कन्नड येथे निवड झाली आहे. कल्याणीने यापूर्वी देखील एम टी एस ऑलिम्पियाड पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक यादीत नामांकन, मंथनमध्ये केंद्रात तिसरा क्रमांक, सी व्ही रमन परीक्षेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक असे यश मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे.
कल्याणीच्या यशामागे तिचे मार्गदर्शक आणि शाळेचे मुख्याध्यापक मल्हारी गोसावी तसेच कृष्णा राऊत, सारंगधर जाधव, सुनील काळे, चांद मुंजेवार, दीपाली गोसावी, तेजस्विनी मातकर, अनिता जगताप या सर्वांचेच मार्गदर्शन लाभले. जिल्हा परिषद अंचलगाव शाळेने याच वर्षी अनेक पुरस्कार मिळवून जिल्ह्यामध्ये नावलौकिक केले. अंचलगाव शाळेचा दोन हजार एकोणवीस साली एक्क्याऐंशी पट आणि चालू शैक्षणिक वर्षात ती संख्या तीन पट वाढून दोनशे चाळीस झाली आहे. शाळेच्या एन एम एस पाचवी आठवी scholarship, C V Raman, Manthan, M T S olympiad या सर्वच परीक्षेतील उल्लेखनीय निकालामुळे जिल्ह्यामध्ये ठसा उमटवलाय. आणि याच मुद्द्याचा आधार घेत जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आयोजित आदर्श शाळा पुरस्कार, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कारामध्ये अव्वल स्थान पटकावले. स्माईल एज्युकेशन फाउंडेशनचा आदर्श व्यवस्थापन समिती पुरस्कार, वैजापूर शिक्षक कर्मचारी पतसंस्थेमार्फत आदर्श शाळा पुरस्कार अशा विविध पुरस्काराने शाळेला नामांकित करण्यात आलं. आणि नुकत्याच लागलेल्या नवोदयच्या निकालामुळे अंचलगाव शाळा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व गुण संपन्न ठरली आहे. कल्याणी गायकेने मिळवलेल्या यशाबद्दल अध्यक्ष प्रभाकर कोकाटे, उपाध्यक्ष पांडुरंग वाघचौरे, कल्याणीचे वडील ईश्वर गायके, सरपंच कमलताई गायके, उपसरपंच शांताबाई काकडे, गावातील सर्व नागरिक, केंद्र प्रमुख वसाळे, केंद्र मुख्याध्यापक सुनील गंगवाल, गटशिक्षणाधिकारी हेमंत उशीर, विस्तार अधिकारी मनीष दिवेकर, बाळासाहेब म्हस्के आणि गटविकास अधिकारी भगत, तहसीलदार सुनील सावंत यांनी कल्याणीचे आणि शाळेचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान शाळेने कल्याणी हिची गावातून विजयी मिरवणूक काढून तसेच फटाके फोडून जल्लोष करत आनंद साजरा केला. Sanjay Pagare, M C N news, Shiur.